टिळकांच्यावरती पुण्यातल्या ब्राह्मणांनी बहिष्कार घातला होता. ब्राह्मण येईना त्यांच्या घरी त्यांचं धार्मिक कृत्य करायला. लक्षात घ्या, कोणाला खरं वाटणार नाही. टिळकांच्या मुलीचं लग्न होतं, अनेक ब्राह्मण आले नाहीत लग्नाला, समजून घ्या. आणि जे आले, लक्षात घ्या, जे आले त्यातले बरेचसे न जेवता गेले. नमस्कार, मी sadanandmore आपणा सर्वांचं महाराष्ट्र मंथनमध्ये मनापासून स्वागत करतो. आपण ज्या विषयाची चर्चा करतोय तो छत्रपती शाहू महाराजांचं क्षत्रियत्व वेदोक्त प्रकरण, मग ती एक चळवळ ब्राह्मणेतरांची वगैरे वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टीची पाळंमुळं जर शोधायची झाली तर ती थेट छत्रपती शिवाजी महाराजांच्यापर्यंत मागे जातात. त्यामुळं आपल्याला ह्या सगळ्या विषयाची मांडणी करताना असं मागे पुढे, ज्याला आपण म्हणतो बॅक अँड फोर्थ, असंच करावा लागणार आहे. हे लिनियर पद्धतीने समजून घेण्यासारखा विषयच नाही, हे मी मुद्दाम आपल्याला सांगतो. तर कसं आहे की कलियुगामध्ये, विशेषतः आपण कलियुग सोडून देऊ, पण निदान नंद घराण्याच्या नंतर क्षत्रिय वर्ण राहिला नाही असं म्हणणारे काही लोक होते. वस्तुतः परशुरामानं 21 वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली आणि तरीही तो नष्ट झालेला नाही, लक्षात घ्या, म्हणजे क्षत्रिय वर्ण. मग असं असताना तो नंदाच्या नंतर कसं काय नष्ट होईल? त्यावेळेला काय काय एवढ्या अशी काय आपत्ती आलेली नव्हती, कुणी एखादा नवा परशुराम निर्माण झालेला नव्हता, ब्राह्मण क्षत्रियांचा संघर्षही झालेला नव्हता. आणि हे लोक कधी म्हणायला लागले हे मी तुम्हाला सांगतो ना. एक साधा मुद्दा पहा, त्याच्यानंतर भारतात अनेक घराण्यांनी राज्य केले. ओके, यज्ञयाग चालू होते, जरी मधल्या काळामध्ये बौद्ध धर्माच्या प्रभावामुळं थोडं मागं पडला असेल हा वैदिक धर्म, तरी सुद्धा. आणि इतकंच नव्हे तर ज्या सातवाहन कुळाबद्दल काही लोक कुत्सित शंका वगैरे घेतात, त्या सातवाहन कुळाने एवढे यज्ञ केलेले आहेत की कदाचित वैदिक धर्म ऐन फॉर्मामध्ये असताना होऊन गेलेल्या राजांनी देखील केले नसतील. तेव्हा हे असं काही तेव्हा नव्हतं, हा माझा महत्त्वाचा मुद्दा आहे. आता इतक्या लांब कशाला जायचं, आता आपण आपल्याकडच्या काळात येऊ पुढे. आणि आपल्याला असं दिसतं की ज्ञानेश्वर महाराजांच्या काळामध्ये रामदेवराव यादवाचं राज्य होतं. यादव स्वतःला क्षत्रिय समजायचे आणि यादवाचे जे प्रधान श्री कर्णाधिप हेमाद्री पंडित होते, तेही रामदेवराव यादवांना आणि सगळ्यांना क्षत्रिय समजायचे. मग तेव्हा कुठे गेला होता हा नंदांते?
म्हणजे दोन गोष्टी आहेत, कलौ आद्यंत स्थिती हेही टिकलं नाही आणि नंदांते हेही टिकत नाही. या रामदेवराव यादवांचा मुद्दा मी तुम्हाला सांगत होतो. तर हेमाद्री पंडितानं त्या काळामध्ये तो जो चतुर्वर्ग वर्ग चिंतामणी ग्रंथ लिहिला, त्याच्यात अशा प्रकारच्या सिद्धांताचं कुठेही साधा स्पर्शही झालेला नाही, एक मुद्दा. आणि हेमाद्रीच्याही थोडा अगोदर जर आपण गेलो चालुक्य काळात वगैरे, तर तिथे आपल्याकडं आपल्या महाराष्ट्रामध्ये मनुस्मृतीपेक्षा याज्ञवल्क्य स्मृतीला जास्त महत्त्व होतं. तर या स्मृतीवरचं दुसरं एक महत्त्वाचं स्कूल, म्हणजे त्याच्यातही दायभाग आणि वगैरे प्रकार आहेत, फार तपशीलला जायला नको, पण मिताक्षरा नावाचं जे स्कूल आहे की ज्याचा अंमल महाराष्ट्रामध्ये होता, त्या मिताक्षरा स्कूलचा जनक विज्ञानेश्वर हा महाराष्ट्रामधला आहे. त्या विज्ञानेश्वराच्या मिताक्षरेत सुद्धा कुठेही असं दिसत नाही की दोनच वर्ण राहिले, kshatriya नाहीत, अमुक तमुक वगैरे, वैश्य नाहीत. तेव्हा हा मुद्दाच नव्हता ना पूर्वी. मग हे आलं कुठलं जंगट, तर ते इस्लामच्या आक्रमणानंतर आलं, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि कसं आलं ते? ते असं आलं की इस्लामच्या आक्रमणामुळं इथले सगळे राजे संपले. मग राजे संपल्यानंतर राजे ज्यांना आश्रय द्यायचे आणि आश्रय दिलेल्या या सगळ्या पंडितांच्याकडनं या राजांची कृत्य वगैरे, म्हणजे सगळ्यात मुख्य कृत्य म्हणजे राज्याभिषेकाचंच ना, ती लुप्त झाली. त्यांना दानधर्मही तेवढा ते देऊ शकत नव्हते. आता मुसलमानांच्या राजवटीमध्ये जर सगळी जमीन त्या राजांची म्हणजे इस्लामची असेल, म्हणजे राज्यकर्त्यांची, तर यांना अग्रहार गावं कोण देणार? त्यामुळं या मंडळींना, पंडित मंडळींना राज्यकर्त्यांची आवश्यकताच भासेनाशी झाली. तर ते असले काय नसले काय, काय फरक पडतो? त्यामुळे नंतर ही कुजबूज सुरू झाली, लक्षात घ्या. आणि त्याचा तुम्हाला स्पष्ट प्रतिबिंब कुठे दिसलं मग? काही ग्रंथांमध्ये पण दिसलं तुम्हाला निश्चितपणे. म्हणजे शिवाजी महाराजांच्या पूर्वीच्या काळात आपण पाहिलं की काय काय प्रकारचे तारे लोक तोडत होते आणि ज्या प्रकारच्या तारे तोडणाऱ्यांना गागा भट्टांच्या आजोबांनी वगैरे विरोध केला, रामकृष्ण भट्टांनी, की असं नाहीये, दोनच वर्ण आहेत कलीमध्ये, ब्राह्मण आणि उरलेले सर्व शूद्र, हे बरोबर नाही असं ते म्हणतायत. म्हणजे त्यांच्या घराण्यात तरी असल्या याला थारा नव्हता गागा भट्टांच्या घराण्यात, आणि म्हणून तर गागा भट्ट पुढच्या काही गोष्टी करू शकले. तर हा मुद्दा आपण समजून घेतला पाहिजे. म्हणून याला जे काही कारण झालं ना, ते कारण म्हणजे अशा प्रकारे परकीय सत्ता आणि परकीय सत्तेमुळे झालेली उलथापालथ. आणि मी पूर्वी एकदा सांगितलेलं आहे की या प्रकारची उलथापालथ होऊ शकते, याची चाहूल ज्यांना लागली त्यांनी भाकीत केलं होतं चक्रधर स्वामींनी. चक्रधर स्वामी जेव्हा तिकडे उत्तरापंथ गेले, इथलं राज्य सोडून, यादवांचं राज्य सोडून, त्यावेळेला त्यांनी त्यांच्या शिष्यांना स्पष्ट सांगितलं होतं की आता मी उत्तरेकडे चाललेलो आहे, तुम्ही तोपर्यंत माझ्या गुरूंच्या म्हणजे गोविंद प्रभू त्यांच्याजवळ राहा वृद्धिपूरला, आणि ते गेल्यानंतर म्हणजे त्यांच्या मृत्यूनंतर गोविंद प्रभूंच्या उत्तरेकडनं म्लेंछ येतील आणि ते काय करतील, ते हे सगळं राज्य विज्य घेतील, यादवाचं राज्य घेतील, म्हणजे एक राज्यांतर होईल, संक्रमण होईल फार मोठं. आणि त्यामुळं या राष्ट्राची त्यांनी असा शब्दप्रयोग केलेला आहे, समूळ विनश्यंती होईल. सगळ्यात लक्षात घ्या मुद्दा, अजून इथल्या राज्यशास्त्राच्या लोकांच्या लक्षात आलेलं नाही की राज्य आणि राष्ट्र हा जो फरक पाश्चात्य वैचारिक क्षेत्रामध्ये राजकीय विचारामध्ये केला गेला तो करतायत चक्रधर की राज्य वेगळं, राज्य म्हणजे सरकार ऑलमोस्ट शासन संस्था जी असते ती, आणि राष्ट्र वेगळं. तर याच्यापूर्वी राज्यांतर अनेक झाली आपापसामध्ये, म्हणजे चालुक्य, राष्ट्रकूट, यादव, आपल्या महाराष्ट्रापुरतं बोलायचं म्हणजे ती चालू होती सगळीकडे. पण राष्ट्राला फरक नाही पडला, कारण हे सगळे लोक एका विचारांचे होते, एका संस्कृतीचे होते, त्यांच्यामुळे उलथापालथ नव्हती होणार सामान्य नेहमीच्या व्यवहारामध्ये, लोकव्यवहारामध्ये. तर इथे काय झालेलं आहे, हे नुसतं राज्यांतर नव्हतं, हे राष्ट्रांतर होत होतं असं ते म्हणायला लागले. समूळ विनश्यंती होईल म्हणजे कोणत्या अर्थाने की एक अराजक निर्माण होईल, वेगळ्या प्रकारची पद्धती इथं बसेल, मधला काळ प्रचंड याचा जाईल, धामधुमीचा वगैरे वगैरे जाईल, लोकांना देशांतर करावं लागेल, हे चक्रधर म्हणतायत. याची वृत्ती त्याला, त्याची वृत्ती त्याला, म्हणजे काय, म्हणजे त्याचा अर्थ असा की चातुर्वर्ण व्यवस्था जी इथली होती ती मोडेल, पण ती मोडेल याचा अर्थ त्याच्यापेक्षा फार चांगली व्यवस्था इथं होईल का निष्पन्न तर होत नाही, तेही लक्षात घ्या. म्हणजे तो अराजकाचा काळ आहे, सामाजिक, राजकीय सगळ्या प्रकारच्या. तर ही गोष्ट चक्रधर सांगतायत. मग इथे मग कोणाचा पायपोस कोणाचा राहणार नाही, हा त्याचा सगळा अर्थ होतो. आणि त्याचा एक परिणाम असा झाला की क्षत्रियांचं महत्व संपलं, क्षत्रियांचं राज्य गेलं, त्यामुळे आहेत ते क्षत्रिय शूद्र आहेत असं म्हणण्याची सोय त्या काळच्या कर्मठ ब्राह्मणांना झाली, प्रतिगामी ब्राह्मणांना झाली, ज्याचा गागाभट्ट अपवाद. तर हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि मग आपल्याला त्याची पुढची संगती लागते. शिवाजी महाराजांना का लोकांनी काही विरोध केला, त्यांच्या डोक्यामध्ये हे खूळ शिरलं होतं ना. म्हणजे शिवाजी महाराजांच्या घराण्यामध्ये मधल्या काळामध्ये जो काही संस्कारांचा लोप झाला वैदिक धर्मात अनुसृत असणाऱ्या, ती एक अपघाती गोष्ट आहे, तो कोणाचाही होऊ शकतो, पूर्वी होत असायचा. आणि ते कसं मेकअप करायचं याची मेकॅनिझम आहे ना आपल्या धर्मामध्ये, त्याला व्रात्यस्तोम वगैरे वगैरे म्हणतात. तेवढं केलं की ते संपतं. आणि मग एकदा एकदा शिवाजी महाराजांच्या क्षत्रियत्वावरती, त्यांच्या क्षत्रिय कुळावरती शिक्कामोर्तब झालं, मग पुढे त्यांच्या वंशजांच्या संदर्भात प्रश्न उभा होतोच कसा, राहतोच कसा, हा प्रश्न आहे खरं तर. पण केला लोकांनी, हा चावटपणाच, याला दुसरं नाव नाही, तो केला. आणि चांगल्या चांगल्या लोकांनी, विद्वानांनी, म्हणजे विजापूरकर. आणि एक तुम्हाला सांगतो मी, आता त्या काळात लोक असं म्हणतात की टिळकांनी त्यांची बाजू घेतली किंवा टिळकामुळे त्यांना बळकटी आली वगैरे वगैरे, बाजूला ठेवू विषय. पण मग टिळकांचे जे राजकीय विरोधक होते आणि जे स्वतःला पुरोगामी मानायचे आणि लोक त्यांना मानायचे, अजूनही मानतात, त्या लोकांनी का नाही बाजू घेतली?
टिळकांचा कोल्हापूरचा अर्थात काही संबंध आहे, पण कोल्हापूरचा संबंध असणारे थेट गोखले आहेत. गोखल्यांनी या बाबतीत काही भूमिका घेतलेली नाही आणि विजापूरकरांना गोखल्यांबद्दल अधिक आदर होता गोखल्यांविषयी टिळकांपेक्षा. म्हणजे पुढे दोघांच्यात वाद झाला, गोखले आणि टिळक, पुढची गोष्ट सांगतो मी तुम्हाला. त्यावेळेला विजापूरकरांनी गोखल्यांची बाजू घेतलेली आहे आणि म्हणून टिळकांनी विजापूरकरांना देखील दाऱ्यावर धरलेले आहे. गोखले नाही आले त्या वादामुळं. तर या अनेक पदर आहेत, लक्षात घ्या. त्यातला कुठला तरी एखादा पदर ओढायचा आणि त्याचा बाऊ करायचा हे इतिहासाच्या अभ्यासकाला साजेसं नाही, हे सुद्धा मला तुम्हाला या निमित्ताने सांगायचं आहे. तर हा मुद्दा होता. म्हणून मग शिवाजी महाराजांनी ज्या वेळेला गागाभट्टाच्या मदतीने हा सगळा घाट घातला त्याचा परिणाम काय झाला हे समजत नाही लोकांना अजून. की जी परंपरा लुप्त झाली होती संपूर्ण इस्लामच्या आक्रमणानंतर, तिचं पुनरुज्जीवन झालं. म्हणजे थेट शिवाजी महाराज या 17व्या शतकातल्या लोकांना वैदिक काळात घेऊन गेले. ज्या रिच्युअलनी, ज्या विधीने गागाभट्टांनी राज्याभिषेक केला तो विधी लुप्त झाला होता, तर त्याचं पुनरुज्जीवन राज्याभिषेक प्रयोग या नावानं गागाभट्टांनी केलेलं आहे. म्हणजे तुम्ही शिवाजी महाराजांच्याकडं फक्त एवढं बघू नका की महाराष्ट्रात स्वराज्य निर्माण केलं म्हणून. राजकीय तर ते आहेत, त्यातला अधिक फार मोठ्या व्यापक प्रमाणावरती त्याचा अर्थ आहे. लक्षात घ्या की त्यांनी या देशाची परंपरा संपूर्ण तिचं पुनरुज्जीवन केलं, ती वाचवली. त्यातलं काही शिल्लक राहिलं नसतं शिवाजी महाराज नसते तर. हे समजून घ्या. आणि शिवाजी महाराजांना क्षुल्लक वादांमध्ये ओढू नका. एनिवे, म्हणजे तो परत वेगळा मुद्दा. तर सांगायचा भाग माझा असा होता त्याच्यामध्ये की नंतरच्या काळामध्ये शिवाजी महाराजांचा जेव्हा राज्याभिषेक झाला तेव्हा प्रश्न आता असा आला की त्यांना आधी काहीतरी रिच्युअल करून मधल्या काळातला जो गॅप पडला होता तो भरून काढला गेला. ओके, त्यांचं उपनयन झालं तेव्हा. आणि आता त्यांचं अगोदर जे लग्न झालं होतं सईबाईंशी किंवा आणखीन इतर राण्यांशी, त्यावेळेला त्यांचं उपनयन झालेलं नव्हतं. त्यांचा विवाह झाला तेव्हा, म्हणजे तेव्हा ते त्या अर्थाने कोट अनकोट kshatriya नव्हते, द्विज नव्हते. आता त्यांचं उपनयन झाल्यानंतर गागाभट्टांनी त्यांचा परत एकदा सोयराबाईंशी विवाह करून दिला. म्हणजे मग आता त्या दोघांचा जो मुलगा संभाजी, नंतरच्या काळात जे संभाजी महाराज झाले ते kshatriya झाले ना. आणि म्हणून थोड्याच दिवसात राज्याभिषेकाच्या नंतर संभाजीराजांचं सुद्धा उपनयन झालेलं आहे. तर राजारामांचं केव्हा झालं कधी झालं माहित नाही, पण झालेलं आहे. निदान लग्नाच्या पूर्वीच झालेलं असणार, कारण क्षत्रियाला आता जर लग्न करायचं असेल तर आधी त्याला उपनीत व्हावंच लागतं. हा मुद्दा लक्षात घ्या.
तर या पद्धतीने हे सगळं चाललेलं होतं आणि मधल्या काळात त्याच्यावरती कोणाचा आक्षेप नव्हता. इवन मी मला वाटतं मागच्याच माझ्या व्हिडिओ सांगितलेलं असेल की ज्या प्रतापसिंहांनी हा प्रश्न पहिल्यांदा उपस्थित केला त्या प्रतापसिंहांचं लग्न झालं आणि लग्ना अगोदर त्यांचं उपनयन झालं आणि ते बाजीरावाच्या काळात झालं. म्हणजे जो बाजीराव एरवी मराठ्यांचा वगैरे विरोधक मानला जातो इत्यादी इत्यादी अनेकांचा, धाकटा बाजीराव, त्याला हे करावं लागलं. मग आता ज्या माणसाला ऑलरेडी त्याचं उपनयन झालेलं आहे, त्याच्या क्षत्रियत्वावरती ब्राह्मणांनी शिक्कामोर्तब केलेलं आहे, त्याच्या क्षत्रियत्वावरती नंतर संशय घेतला नातू वगैरे सरदारांनी, हे चुकीचं कृत्य होतं ना. आणि त्यासाठी त्यांना झगडावं लागलं. मग त्यासाठी एक CKP Pandit पुढे आला, कायस्थ प्रभू पुढे आले आणि त्यांनी सिद्धांत विजय नावाचा ग्रंथ लिहिला की हे kshatriya सांगणारे. हे हा जो काही रिकामटेकडा उद्योग आपल्या इथल्या लोकांनी केला ना, आणि परकीय राज्य असल्यानंतर मुख्य उद्योग सुचतच नाहीत ना, हेच सुचतात असले उद्योग. आपापल्याच लोकांना त्रास द्यायचा, त्यांच्या चिडी काढायच्या, हे आपल्याकडे होत राहिलं. आणि दरम्यानच्या काळात हे सगळे लोक जे होते ना छत्रपतींच्या घराण्यातले, त्यांचं राज्य गेलेलं, तेही बिचारे डिमॉरलाइज झाले असणार ना या सगळ्या प्रकरणामुळं. त्यामुळे ते कोणी फारसं लक्ष देत नव्हते, कोल्हापूरचे लोक लक्ष देत नव्हते. तर हे जेव्हा शाहू महाराजांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी हा मुद्दा लावून धरायचं ठरवलं. हा माझ्या सगळ्या मागच्या विवेचनाचा इत्यर्थ आहे. म्हणून मी म्हटलं की हे बॅक अँड फोर्थ चाललेलं आहे, ते यासाठी चाललेलं आहे. मग एकदा हे शाहू महाराजांनी ठरवलं की आपण kshatriya आहोत, आपल्या पूर्वजांनी फक्त गुणकर्माने क्षत्रियत्व दाखवलं असं नव्हे तर कुळ सुद्धा क्षत्रियच आहे असं दाखवून त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलेलं आहे. मग आत्ताचे ब्राह्मण काय त्यांच्या पूर्वीच्या पूर्वजांपेक्षा शहाणे झाले का? हा तो मुद्दा होता. आणि तो त्यांनी नम्रपणे मांडला की बाबा ठीक आहे, होऊ शकते गडबड गफलत, नाही का, आता ती लक्षात आली, आता आपण ती सुधारून घेऊ. आणि जर तेव्हा जर शाहू महाराजांना प्रतिसाद दिला असता अनुकूल त्यावेळच्या कर्त्या ब्राह्मणांनी, तर महाराष्ट्राचा इतिहास बदलला असता आणि आत्ता महाराष्ट्राचा वर्तमान बदलला असता. जो ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद परत एकदा महाराष्ट्रामध्ये आत्ता निघतोय ना वरती सापासारखा फणा काढून, तो निघाला नसता. म्हणजे चुका करून बसतात माणसं आणि त्याची फळं त्यांच्या नंतरच्या पिढ्यांना भोगावी लागतात, संपूर्ण राष्ट्राला भोगावी लागतात. हे आपण समजून घेतलं पाहिजे. तर मग अशा पद्धतीने शाहू महाराजांनी विनंती करून पाहिलं, त्यांच्या पुरोहितांना विनंती केली, त्यांनी ऐकलं नाही. शंकराचार्यांना विनंती केली, शंकराचार्यांनी सुद्धा नाही ऐकलं. म्हणजे आपण आत्ता अशा परिस्थितीमध्ये आहोत की आपल्यावरती राज्य करणारा इंग्रज आहे.
आणि हा आपला माणूस आहे, त्याचा आपल्यावरती जर राज्य असेल, निदान फॉर्मली का होईना, संस्थानिक का होईना, तर आपण एक आपली स्वाभिमानाची चौकट ठेवू शकतो ना. हे नाही लक्षात आलं त्यांच्या. उलट ते त्यांच्याकडे गेले न्याय मागायला, म्हणजे shahumaharaj आमच्यावरती अन्याय करतात, मग तुम्ही आम्हाला न्याय द्या, मग ते आहेत की नाहीत kshatriya. हे असले उद्योग तिकडे, म्हणजे तिकडे सुद्धा तंदावरच्या गादीच्या बाबतीत सुद्धा मद्रास हायकोर्टात लोक गेले होते ते म्हणजे. तर हे आपल्या एकूण इतिहासामध्ये काही ज्या गोष्टी आपण चुकलो आणि त्या चुका सरळ मान्य करून आपल्याला पुढे जायला पाहिजे, आणि नुसतं मान्य करून नाही, दुरुस्त करून पुढे जायला पाहिजे. आणि तसं न केलं तर त्याच्यात तोटा सगळ्यांचाच आहे ना, ते काही एका विशिष्ट जातीचा तोटा अशातला भाग नाही. तर हे shahumaharaj करू पाहत होते. आणि मग आपण पाहिलं पुढचा मुद्दा, राजाराम शास्त्री भागवतांसारख्या मान्यवरांनी त्यांना पाठिंबा दिला होता, हे बरोबर आहे. मग आता हा मार्ग जर त्यांना शक्य नसेल, कोणता, की सामोपचाराने, लक्षात घ्या मुद्दा, सामोपचाराने जर हे होत नसेल तर मग काय करायचं? हा आमचा लिजिटिमेट हक्क आहे, लक्षात घ्या. ही कुणी आमच्यावरती मेहरबानी करत नाहीये, हे तेव्हा त्यांच्या लक्षात आलं. आणि एवढं करूनही ही मंडळी ऐकत नाहीत. मग त्यांनी आपल्याला वेगळ्या प्रकारच्या काय म्हणत त्याला मार्गाचा अवलंब करायचं ठरवलं. मग की जे लोक तयार नाहीत त्यांना दूर केलं, त्यांची वतनं दूर केली, काढून घेतली. मग म्हणाले नाही नाही, आमची चालत आलेली आहेत. अरे चालत म्हणजे कशासाठी आलेली आहेत? तुम्ही ही धर्मकृत्य करता म्हणून आलेली आहेत ना. ती धर्मकृत्य करायचं जर तुम्ही मान्य केलं तर त्याच्यावरचा तुमचा हक्क आपोआप गेला. हे त्यातनं पुढचं निष्पन्न होतं. ठीक आहे, मग ते शंकराचार्यांच्या आड लपायला लागले. शंकराचार्यांनी त्यांना लपू दिलं ना आपल्या मागे. मग इंद्राय स्वाहा तक्षकाय स्वाहा हे आपल्या पुराणामध्येच आहे ना, त्याप्रमाणे शंकराचार्यांच्याही मागे लागले shahumaharaj. इथपर्यंत झालेलं आहे. मग मागे लागले सुद्धा कसे लागले लक्षात घ्या, की हे शंकराचार्य जर ऐकत नसतील आपलं तर ऐकणारे शंकराचार्य आहेत का? तर गुरुस्वामी ऐकत नाहीत म्हणून शिष्यस्वामीला पाठिंबा दिला. म्हणजे लक्षात घ्या, अजूनही ते जे काही करायचं ते चौकटीत करू इच्छित आहेत. ज्या प्रकारची शब्दरचना त्या काळात लोक करत होते, वापरत होते की हे कलियुगात धर्म नष्ट करायला आलेले अशाच प्रकारचे वगैरे वगैरे अवतार आहेत, तसं नाहीये ते. त्यांनी मनापासून हे करतायत. म्हणजे पहा त्यांची भूमिका किती सरळ आणि स्वच्छ आहे. तर शिष्यस्वामी त्यांनी मान्य केलं, मग त्यांच्यात भांडणं झाली. मग ह्या सगळ्या याच्यात पडण्याच्या पेक्षा एखादा असा आपण माणूस जर आपल्याला मिळाला त्या शंकराचार्यांच्या पीठावरती बसणारा, की ज्याला देशकाल वर्तमानाची जाणीव आहे, आणि या बाबतीत टिळकांचं आणि शाहू महाराजांचं एकमत आहे, आणि तो माणूस कोण ह्याच्याबद्दलही एकमत आहे, ते म्हणजे कुर्तकोटी. आणि याचा फटका खुद्द टिळकांना बसलाय ना. म्हणजे देशकाल वर्तमान जाणणारा पाहिजे ही मागणी शाहू महाराजांच्या अगोदर टिळक करत होते. त्याचं कारण असं की टिळक आणि काही मंडळी रानडे वगैरे वगैरे ही पंचाहूत मिशनमध्ये मिशनऱ्यांच्या शेजारी बसली, मिशनऱ्यांच्या हातचा चहा प्याली आणि बिस्किटं खाल्ली म्हणे. काही लोक म्हणले आम्ही बिस्किट नाही खाल्ली.
आम्ही बसले नुसते, काय केलं नाही वगैरे वगैरे. तर त्याच्यावरनं गजब करून ग्रामण्य केलं समकालीन कर्मठांनी. आणि टिळकांच्यावरती बहिष्कार होता हे माहीत नाही लोकांना. टिळकांच्यावरती पुण्यातल्या ब्राह्मणांनी बहिष्कार घातला होता आणि ते प्रकरण शंकराचार्यांपर्यंत गेलं आणि त्यावेळेला टिळक शंकराचार्यांशी लढलेले आहेत. म्हणजे शाहू महाराजांच्या अगोदर शंकराचार्यांशी लढणारा महाराष्ट्रातला माणूस ब्राह्मण आहे आणि तो टिळक आहे. ब्राह्मण येणं त्यांच्या घरी त्यांचं धार्मिक कृत्य करायला, लक्षात आहे, कोणाला खरं वाटणार नाही. म्हणजे श्रावणी नावाचा प्रकार असतो. प्रत्येक श्रावणामध्ये जुनं यज्ञोपवीत काही एक विशिष्ट रिच्युअल करून मंत्र म्हणून ते त्याचा त्याग करायचा असतो आणि नवीन घालायचा असतो. तर एका वर्षी लोकमान्य टिळकांना ब्राह्मण मिळेना, मग टिळक स्वतः बसले. मुलं वगैरे होती ना शिवाय, त्याचं काय, त्यांच्याही गळ्यात जानवी वगैरे असणारच. आणि टिळकांनी स्वतः मंत्र म्हणून ते विधी करून टाकला. टिळकांच्या मुलीचं लग्न होतं, अनेक ब्राह्मण आले नाहीत लग्नाला, समजून घ्या. आणि जे आले, लक्षात घ्या, जे आले त्यातले बरेचसे न जेवता गेले. हे वास्तव आहे. त्यामुळे तुम्हाला समजून घ्यायची ना रियालिटी, तर सगळी समजून घ्या. त्यातला एखादा तुकडा बाजूला काढायचा आणि मग त्याच्या आधारे त्याचा दुरुपयोग करून कोणाला तरी ठोकायचं, हे योग्य नाही. तर अशी ती टिळकांची याची गोष्ट आहे. तर टिळकांचे कारभारी कोणीतरी होते असेच नेहमीचे मित्र होते, ते आले लग्नाला, जेवले नाहीत. तर त्याच्यामुळे टिळक तेव्हापासूनच म्हणाले की यांना समजत नाही काही. हे युक्तिवाद टिळकांचे आहेत की तुम्ही आघाडीत जेव्हा बसता तेव्हा तुमच्या शेजारी कोण आहे, त्याचा वर्ण कोणता, त्याची जात कोणती, हे तुम्हाला कळतं का? नाही ना कळत. मग कशाला बसता आघाडीमध्ये? तुम्हाला धर्माचं तरी एवढंच पडलंय ना, टिळक म्हणतायत. तर हा तो मुद्दा होता टिळक आणि समकालीन, ते ग्रामण्य झालं. आणि आता टिळक तसे फार पक्के होते हो, त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्याला ते डील केलं. मुख्य मुद्दा काय होता की त्यांनी प्रायश्चित्त घ्यावं असं काही लोक. आणि तुम्हाला एक पुढचा मुद्दा सांगतो, शंकराचार्य इथे आले पुण्यात, टिळकांच्या विरुद्ध शंकराचार्याकडे लोकांनी शिष्टमंडळ नेलं की यांना शिक्षा करा. तर शंकराचार्यांनी ते ऐकलं नाही त्यावेळेला. तर शंकराचार्य हे टिळकांचे पक्षपाती आहेत, टिळकांना ते मिंधे आहेत, कारण टिळक त्यांना पैसे गोळा करून देतात, असे आरोप टिळकांच्या वरती झाले. आणि हे आरोप करणाऱ्यामध्ये वारकऱ्यांच्या मधले ब्राह्मण पुढे होते, म्हणजे आणखीन शोकांतिकाई.
की ज्यांनी पुढे मोठमोठे आश्रम चालवले आणि महाराष्ट्रातले अनेक लोक तिथे जायला लागले. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. तर हे शाहू महाराजांचं जे प्रकरण घडलं त्याची एक लहान आवृत्ती टिळकांच्याच काळात झालेली आहे, वेगळ्या पद्धतीनं. असो, मग टिळकांनी काय केलं माहिती का, बऱ्याचशा लोकांनी प्रायश्चित्त घेतलं. मग प्रायश्चित्त घ्यायचं म्हणजे क्षौर करावं लागतं, म्हणजे मिशी बिशी काढावं लागते, सगळ्या भानगडी करावं लागतं. मिशी म्हणजे फार सिम्बॉल असायचं त्या काळामध्ये प्रतिष्ठेचं. मिशी फक्त एकदाच काढली जाते, घरात जर कोणी वारले बिरलं तर, नाही तर नसते काढायची. किंवा तुम्ही एखाद्या तीर्थक्षेत्रात गेला, त्र्यंबकेश्वर वगैरे वगैरे, तर ते करावं लागतं, क्षौर म्हणतो त्याला आपण. असा मुद्दा आहे. तर टिळकांनी काय केलं माहिती का, ते खरं कुठे देव जाणे आणि टिळक जाणे, ते मधल्या काळामध्ये कुठेतरी काशीला वगैरे जाऊन आले, बनारसला. आणि मग परत आल्यानंतर लोकांनी परत दोषा लावला, ते याचं काय प्रायश्चित्ताचं काय वगैरे वगैरे. तर टिळक म्हणाले मी बनारसला गेलो होतो, तिथं करून घेऊन टाकलं प्रायश्चित्त देवदाने. खरंच घेतलं होतं की नव्हतं, ते असेलही किंवा नसेलही, that apart. मुद्दा हा आहे की हा फक्त ब्राह्मणेतरांना भोवणारा मुद्दा नाही आहे. ही जी जुलमी व्यवस्था झाली होती ना निर्माण धर्माच्या क्षेत्रामध्ये, ज्याच्या विरुद्ध फुले बोलत होते किंवा आणखीन कुणी लोक काय काय म्हणत होते, टिळकही म्हणायला लागले या काळामध्ये. अच्युतराव कोल्हटकरांनी, संदेशकरांनी एकदा सांगितलं होतं परत की ब्राह्मणांच्या मधली ही जी एक व्यवस्था आहे धार्मिक, तिचा उपसर्ग फक्त ब्राह्मणेतरांना होतो असं नाही, ब्राह्मणांनाही होतो. ते म्हणून तो हे आहे. म्हणजे हा एक ब्राह्मणेतरांची चळवळ ही फक्त ब्राह्मणेतरांच्या हिताची नव्हती, ती ब्राह्मणांच्या हिताची होती ना. ब्राह्मणांच्या मुली शिकायला नकोत का? शिकायलाच पाहिजेत की नाही? मग त्यासाठी फुले लागतात. शाळा काढली फुल्यांनी, त्याच्यामध्ये ब्राह्मणांच्याही मुली होत्या. आणि नंतर कर्वे जो मोठा वृक्ष लावू शकले, अण्णा कर्वे हिंगण्याला, मग पुढे त्याचं काय काय युनिव्हर्सिटीपर्यंत गेलं मुलींच्यासाठी, त्याचा पाया कुणी घातला? तो ज्योतिराव फुल्यांनी घातलेला आहे. ज्योतिराव नसते झाले तर कर्वे झाले नसते, लक्षात घ्या. आणि प्रत्यक्ष कर्व्यांच्या संस्थेत ज्यावेळेला महात्मा विठ्ठलरामजी शिंदे गेले आपल्या बहिणीला घेऊन जनाक्काला, ती परित्यक्त्या होत्या की यांना ऍडमिशन द्या हॉस्टेलमध्ये वगैरे. कर्वे म्हणाले की ब्राह्मणेतरांच्या मुलींना माझ्या ह्याच्यात ऍडमिशन मिळण्याची परिस्थिती काळाची अजून आलेली नाही. आणि ते खरं होतं. कारण सांगतो तुम्हाला, यांना मुलींना शिकवायचं होतं, तर जनाक्काला जर त्यांनी प्रवेश दिला असता तर त्याच्या ब्राह्मणाच्या मुली होत्या त्यातल्या निम्म्या निघून गेल्या असत्या, म्हणजे त्यांच्या पालकांनी त्यांना काढून घेतलं असतं.
आणि त्याच्याऐवजी जनकांच्या सारख्या इतरांच्या मुली आल्या असत्या काय ब्राह्मणेतरांच्या, तर नसत्या आल्या, कारण त्यांच्यात शिक्षणाची अजून हेच निर्माण झालेली नव्हती. हा सगळा विरोधाभास आहे आपल्या त्या काळातल्या वसाहतीक काळामधला. म्हणजे एक माणूस तुम्हाला अतिशय पुरोगामी दिसतो, पण दुसऱ्या एका क्षेत्रात त्याला प्रतिगामी व्हावं लागतं. You can't help. तुमच्या पुढे काळ्या पांढऱ्या रंगाच्या जर हे असल्या पट्ट्या, कसोट्या असल्या, हा ब्लॅक किंवा व्हाईट, तुम्हाला ग्रे एरिया दिसतच नाही आणि त्याच्यामुळे फार लोकांच्यावरती फार अन्याय होतो. मग आता कुणीही उठतं आणि कर्व्यांना धारेवरती धरतं. मी धरणार नाही, लक्षात घ्या, त्याचं कारण हे आहे परत. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, विश्रामजी शिंदेंनी किती धरलं नाही ते समजून घेतली त्यांनी भूमिका कर्व्यांची. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, फक्त माझा मुद्दा इथे एवढाच होता की कर्व्यांच्या शिक्षणाचा पाया हा फुल्यांनी घातलेला आहे, सावित्रीबाईंनी घातलेला आहे. असो, तर हे इतकं कॉम्प्लिकेटेड आहे. आणि मग आता येत आहेत shahumaharaj आणि सांगतायत की आम्हाला आमचा हक्क रिस्टोअर करून द्या, नव्यानं मागत नाहीत. आणि त्याला काही मंडळी आड येतात आणि म्हणून त्यांना हा दुर्दैवी संघर्ष करावा लागला, याच्यात महाराष्ट्र प्रचंड होरपळला आणि त्याची धळ अजूनही लागते लोकांना, लक्षात घ्या. धन्यवाद.